आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
ऊस दरासाठी लढ्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या योद्ध्यांचा नागाचे कुमठेकरांकडून सत्कार. काटामारी रोखण्यासाठी लोकवर्गणीतून वजन काटा उभारण्याचा ऐतिहासिक निर्णय. खटाव तालुक्यातील नागाचे कुमठे येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या संघर्षवीरांचा ग्रामस्थांच्या वतीनं उत्साह सत्कार करण्यात आला. ऊसदर वाढीसाठी झालेल्या मोठ्या लढ्यात स्वाभिमानी कार्यकर्त्यांनी दाखवलेल्या धैर्य, चिकाटी आणि संघटन शक्तीमुळे सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीन हजार पाचशे पर्यंतचा दर मिळवून देण्यात संघटना यशस्वी ठरली. या संघर्षाचा परिणाम म्हणून प्रत्येक गावात जवळपास अतिरिक्त दोन ते दोन पॉईंट पंचवीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जादा आले आहेत. हा या खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा विजय असून स्वाभिमानी शेतकरी संघटनेची चळवळ एक विशिष्ट उंचीवर पोहोचल्याचं प्रतीक असल्याचे मत ग्रामस्थांनी व्यक्त केले. याच कार्यक्रमात शेतकऱ्यांच्या खऱ्या अडचणी बनलेल्या ऊसाच्या काटामारीचा मुद्दाही ठळकपणे मांडण्यात आला. गाव तिथे वजन काटा या स्वाभिमानींच्या अभियानाला पाठबळ देत शेतकऱ्यांचे वजन योग्य नोंदले जावे, अन्याय होऊ नये यासाठी नागाचे कुमठे ग्रामस्थांनी लोकवर्गणीच्या माध्यमातून स्वतःचा वजन काटा उभारण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. गाव तिथे काटा या अभियानाची प्रत्यक्ष सुरुवात करण्याचा मान कुमठेकरांनी घेतला असून ऊस काटामारीला रोखण्यासाठी हे मोठं पाऊल मानले जात आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेची चळवळ सध्या तालुक्यात जोमाने वाढत असून एकावन्न गावांमध्ये पदाधिकारी आणि बिलेधारी कार्यकर्ते तयार झाले आहेत. संघटनेची ताकद वाढणे म्हणजे शेतकऱ्यांच्या अडचणींना थेट उत्तर मिळणे आणि प्रस्थापितांना धडा शिकवण्यासाठी आणि आपल्या अन्याय विरोधामध्ये सर्वसामान्य युवक रस्त्यावर उतरू लागला आहे, हे त्याचे लक्षण आहे, असे मत ग्रामस्थांनी व्यक्त केले. कार्यक्रमात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार म्हणाले, शेतीतील समस्या, ऊसाचा प्रश्न, वीज प्रश्न किंवा शेतकऱ्यांच्या वैयक्तिक अडचणी या सर्व गोष्टींची सोडवणूक करण्यासाठी शेतकऱ्यांनी संघटित होणे अत्यावश्यक आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना यासाठी सदैव तत्पर असेल. स्वाभिमानीचे युवा जिल्हाध्यक्ष तानाजी देशमुख यांनी राज्यकर्त्यांवर टीका करताना म्हटलं, राज्यकर्ते गावोगावी भांडण लावण्याचं राजकारण करतात, पण तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करून शेतीमधून प्रगती कशी करता येईल, आपल्या समस्या कशा सोडवता येईल यावर लक्ष केंद्रित करा. यासाठी स्वाभिमानींची चळवळ बळकट केली पाहिजे. कार्यक्रमात तालुका अध्यक्ष दत्तूकाका घारगे, खटाव मान संपर्क प्रमुख शरद खाडी यांनीही आपल्या विचारांतून संघटनेचे महत्त्व अधोरेखित केले. तसेच ग्रामस्थांच्या वतीनं स्वाभिमानी पदाधिकाऱ्यांचा सत्कार सभापती संदीप दादा मांडवे, महाराष्ट्र केसरी धनाजी फडतरे, दिलीप मांडवे, संतोष मांडवे यांच्या हस्ते करण्यात आला.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.